जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई, जिल्हा beed च्या वतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी टी ओ टी जिल्हास्तरीय तीन दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन यशवंतराव चव्हाण तंत्रनिकेतन, बार्शी रोड, beed येथे प्रशिक्षक प्रमुख डॉक्टर विक्रम सारुक यांच्या मार्गदर्शन व निगराणीखाली यशस्वीरित्या करण्यात आले. सदर प्रशिक्षण शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळा व इतर शाळेतील इयत्ता नववी ते बारावीच्या शिक्षकांना द्यायचे आहे. प्रस्तुत आहे सरकार एक्सप्रेसने प्रशिक्षणाचा घेतलेला आढावा.
जिल्हा प्रशि शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई, जिल्हा beedच्या वतीने माध्य उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धीच्या प्रशिक्षण सध्या beed येथील यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निक कॉलेज येथे सुरू आहे. आपल्यासोबत या प्रशिक्षणाचे प्रमुख डॉक्टर विक्रम सारुक साहेब आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ या प्रशिक्षणाविषयी अधिक माहिती. सर, जे प्रशिक्षण सुरू आहे त्याविषयी काय बोलणार आपण आणि हे जे उपस्थित मंडळी आहे जिल्ह्यातील आहे, कुठली आहे आणि प्रशिक्षण किती दिवसाचं आहे खास करून?
आपण राज्य शासनाच्या धोरणानुसार माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांसाठी क्षमतावृद्धी कार्यक्रमाअंतर्गत आपण जे प्रशिक्षण घेणार आहोत त्या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक तयार करण्याचं हे प्रशिक्षण आहे. हे पंधरा, सोळा आणि सतरा या तीन दिवसामध्ये आपण या ठिकाणी घेत आहोत. यामध्ये आपण प्रत्येक तालुक्यातून आवश्यक शिक्षक संख्येनुसार एकशे शहाऐंशी प्रशिक्षणार्थींना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण सर्व सुखसुविधांची होते या ठिकाणी उपलब्धता करून दिलेली आहे आणि हे यांच्यामार्फत आपण तालुका स्तरावरती प्रशिक्षणाचे आयोजन करणार आहोत. आपल्याकडे एकूण बारा या एकशे शहाऐंशी शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी तज्ज्ञ उपलब्ध आहेत. त्यांचं महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या वतीने लोणावळा या ठिकाणी टी ओ टी आयोजित करण्यात आलं होतं आणि आपण इथं एक तीन दिवसीय टी ओ टी आयोजित केलेलं आहे. याच्या मागचा उद्देश अशा प्रकारचा आहे की आपण जे पाहतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मुख्यत्वे आपल्यासमोर जे चॅलेंज आहे की ते अध्ययन व अध्यापन प्रक्रियेचं सुलभीकरण करणं. सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे की आपल्याकडं सगळं काही आहे, परंतु नेमकं अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया ही सुलभ कशी झाली पाहिजे, कारण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सगळ्या गोष्टी जरी असतील तर जर शिक्षणच त्याच्या माध्यमातून घडत नसेल तर मग आपण कुठं चाललो या दृष्टिकोनातून आपण विचार करायचा आहे. म्हणून हे टी ओ टी जेवढे आनंदी असतील जेवढ्या फ्रेश असतील त्यांना इथं ज्या फॅसिलिटी आपण देऊ तर ते अत्यंत आनंदानं आणि उत्साहानं तालुका स्तरावरती प्रशिक्षण पूर्ण करून घेतील. म्हणून सर्व सर्वे सुखी नव म्हणजे सगळे सुखी असले पाहिजेत आणि सगळे सुखी असले तर राष्ट्राचा विकास होईल. म्हणून शिक्षक हा राष्ट्राचा निर्माता आहे आणि तो अत्यंत एकविसाव्या शतकामध्ये दर्जेदार असला पाहिजे. दर्जेदार या अर्थाने की त्याच्याकडे सगळ्या कॉम्पिटन्सी असल्या पाहिजेत, त्याच्याकडे सगळ्या क्षमता असल्या पाहिजेत. आणि आता शिकणं आणि शिकवणं, कोणीतरी शिकणार आहे आणि कोणीतरी शिकवतो, ही जी पारंपरिक ट्रॅडिशनल मानसिकता त्या शिक्षकाच्या मानगुटीवर बसलेली आहे त्याच्यातून त्याला आपल्याला बाजूला काढायचं आहे आणि सहज सुलभ तो झाला पाहिजे की आदर्श वातावरणाची निर्मिती त्याला करता आली पाहिजे. ह्या नवीन शैक्षणिक धोरणाची जी काही थीम आहे ती आपल्याला या सगळ्या शिक्षकामध्ये रुजवायची आहे, याच्यासाठी हे प्रशिक्षण आहे.
एकूण प्रतिसाद कसा आहे सर्वांचा?
सर, सगळ्यांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे. सगळे प्रशिक्षणार्थी उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभागी होत आहेत. प्रशासनाच्या वतीनं आणि माझ्या वतीने त्यांना उत्कृष्ट भोजन व्यवस्था, इथं बसण्याची व्यवस्था, सगळ्या अत्याधुनिक सुविधा आपण त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आपल्यासोबत प्रशिक्षणार्थी श्री काकडे, एकूण काय तुमची प्रतिक्रिया याविषयी?
हे हे प्रशिक्षण सगळ्यात महत्त्वाचं की शिक्षकांच्या क्षमतेचं वृद्धी करण्यासाठी हे प्रशिक्षण आहे. विद्यार्थ्याचं आनंददायी शिक्षण व्हावं यासाठी प्रशिक्षण आहे. या अगोदरचं जर चौतीस वर्षाचं धोरण जर पाहिलं तर यानंतर आपण कुठेतरी पा आपला देशच पाठीमागं पडला की काय असं वाटत होतं. आणि मग या शिक्षणानुसार हा विद्यार्थी व्यवसायातही टिकला पाहिजे आणि तो विद्यार्थी फक्त भारताचा न राहता वैश्विक झाला पाहिजे, हे सगळ्यात मोठं धोरण या शिक्षण प्रशिक्षणाचं आहे. या प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं तर या प्रशिक्षणाचे समन्वयक आदरणीय विक्रम सारूक सर यांच्यामार्फत जे होत आहे ते अतिशय शिस्तीमध्ये आणि अतिशय चांगलं असं प्रशिक्षण होत आहे. वेळेवर येणं, वेळेवर जाणं आणि सगळी कुल दोन्ही तिन्ही कुलसुद्धा अतिशय व्यवस्थित चालणं आणि या ठिकाणचे असणारे जे काही सुलभक आहेत यांच्यामार्फत प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण जे चालू आहे ते अतिशय सुंदर असं चालू आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये असणाऱ्या ज्या काही लोक म्हणजे आमच्या सोयीसुविधा त्यामध्ये जेवणाची असेल, हॉलची असेल, समोर एल सी डी प्रोजेक्टरची असेल, अतिशय चांगली आहे. थोडासा प्रकाश जास्त या ठिकाणी, त्यामुळे थोडंसं अंधुक दिसतंय, परंतु प्रशिक्षण अतिशय चांगलं या ठिकाणी सुरू आहे हे मात्र मी नक्की नमूद करतो.
माझे नाव श्रीमती सविता मारुतीराव देबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरगव्हाण.
या ठिकाणी शिक्षक क्षमता वृद्धी ह्या प्रशिक्षणासाठी पंधरा ते सतरा या तीन दिवसीय कालावधीमध्ये या ठिकाणी जिल्हास्तरीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले आहे. या प्रशिक्षणामध्ये जे तीन दिवसासाठी ज्या जेवणाची असेल, सुरुवातीला आहे नाश्त्याची व्यवस्था आहे, चहा पाणी आहे, दुपारचं जेवण आहे. जेवण हे अतिशय उत्तम प्रकारे आणि उत्तम दर्जाचं जेवण या ठिकाणी देण्यात येत आहे. पुन्हा नंतर मध्यंतरानंतरचं सुद्धा चहा पाण्याची, कॉफीची व्यवस्था केलेली आहे. आणि सदर ह्या तीन दिवसामध्ये सदर आता दोन तर दिवस झाले, दोन दिवसामध्ये अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी जो भोजनाचा आस्वाद किंवा नाश्त्याचा आस्वाद चांगल्या पद्धतीने आम्ही घेत आहोत आणि अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी या ठिकाणी राबवण्याचं जे काम आहे ते अतिशय आदरणीय सारुक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितपणे पार पाडत आहे.
या प्रशिक्षणातून नवीन काही घेऊन जाणार आपण असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच. या प्रशिक्षणातून भविष्यवेधी शिक्षण जे मुलांना द्यायचं आहे ते भविष्यवेधी शिक्षण काय आहे, भविष्यामध्ये आमची मुलं कशी टिकले पाहिजे, जगाशी कशी स्पर्धा करू शकतील आणि जे मुलं शाळाबाह्य होत आहेत ते शाळाबाह्य मुलं जे होत आहेत त्या मुलांना शाळेत आणून त्यांना व्यावसायिक शिक्षण कसं देता येईल, त्यासाठी व्यवसायावर आधारित शिक्षण हे सहावीपासून त्यांना देण्यात शैक्षणिक धोरणामध्ये अंमलबजावणी करण्यात आली.
मी वसंत कांबळे परळीवरून आलो आहे. गेल्या दोन दिवसामध्ये आम्हाला या प्रशिक्षणामध्ये पारंपरिक शिक्षणामधनं आधुनिक शिक्षणाकडे आणि त्यातल्या त्यात व्यावसायिक शिक्षणाची काळाची ही गरज लक्षात घेता आज आम गेल्या दोन दिवसामध्ये आम्हाला अतिशय तज्ज्ञ मार्गदर्शकाकडनं चांगली माहिती भेटत आहे आणि निश्चितच याचा फायदा आम्हाला तालुक्यावरती प्रशिक्षण देत असताना निश्चितच चांगले विद्यार्थी कसे घडवता येतील या संदर्भात नवीन आधुनिक काम करायला फार आनंद होतोय आणि हे आनंददायी शिक्षणाचं प्रशिक्षण आज आम्हाला या ठिकाणी मिळतंय. आणि त्यातल्या त्यात ही प्रशिक्षणा शिक्षणाची जी व्यवस्था आहे हे व्यवस्था आत्तापर्यंत मी तीन राज राज्यस्तरीय प्रशिक्षण घेतले, परंतु या यामध्ये जे आज आलेला जो अनुभव आहे तो अतिशय बोलका अनुभव आहे. डॉक्टर शाहरुख साहेबांनी या ठिकाणी आमची जी व्यवस्था केली ती व्यवस्था अतिशय आमच्या जीवनामध्ये कधी न विसरणारी अशी प्रशिक्षणातली व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि त्यातल्या त्यात अतिशय शिस्तीचं वातावरण या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं संपन्न होत आहे. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय आणि याचा निश्चितच फायदा आमच्या या पुढील जीवनामध्ये होईल.
मी दहिफळे डी एस जिल्हा परिषद माध्यमिक शाळा डोंगरणी पाटोदा तालुक्यातून आलेलो आहे. एकविसाव्या शतका शतकातील भविष्यवेधी शिक्षणांतर्गत आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण शिक्षक प्रशिक्षण टी ओ टी नववी ते बारावी वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी जिल्हा स्तरावर या ठिकाणी उत्कृष्टपणे चालू आहे. आमचे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक लोणावळा या ठिकाणी प्रशिक्षित होऊन आलेत आणि आमचे साहेब आदरणीय डॉक्टर विक्रम सारुकजी यांच्या आधिपत्याखाली गेले तीन दिवस हे प्रशिक्षण सर्व भौतिक सुविधायुक्त उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पडत आहे. आम्ही पार्टिसिपंट त्यामध्ये हेल्दी सहभाग घेत आहोत आणि हे प्रशिक्षण निश्चितच अगदी फील्ड लेवलला शाळा स्तरावर आमच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरेल अशी मी या ठिकाणी घ्या ग्वाही.
एम डी घुगे, स्वामी विवेकानंद विद्यालय होळ, तालुका केज या ठिकाणाहून जिल्हास्तरावरचं टी ओ टी सुलभक या प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. सदरील जे काही प्रशिक्षण आहे, हे प्रशिक्षण नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व नवीन अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस या अनुषंगानं जे काही निरनिराळे धोरणात्मक असतील, सृजनात्मक असतील, मग ते शिक्षणाच्या बाबतीत असतील, शिक्षकाच्या बाबतीत असतील किंवा विद्यार्थ्यांच्या बाबतीत असतील, आणि एकूणच हा हे जे काही एक विजन, एक धोरण या नवीन अभ्यासक्रम आराखड्यामधून आणि नवीन शैक्षणिक धोरण व्हिजन ट्वेंटी ट्वेंटीमधून मांडण्यात आलेलं आहे, त्याचा अत्यंत उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी आम्हाला जे काही तालुका स्तरावर सुलभक म्हणून काम करणार आहेत त्यांना या ठिकाणी जे राज्यस्तरावरून सुलभक म्हणून आलेले आहेत ते देत आहेत. विशेष बाब म्हणून मला या ठिकाणी उल्लेख करावा लाग वाट म्हणजे करावासा वाटतो की अनेक प्रकारची राज्यस्तरावरची, राष्ट्रीय स्तरावरची प्रशिक्षणं मी गेल्या सतरा अठरा वर्षात केलेली आहेत. याच्या अगोदरही सारू आदरणीय सारूक सरांचा एक दोन वेळेस त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रशिक्षण करण्याचा अनुभव मला आलेला आहे. पण जसं आपण म्हणतो की आम्ही जसं फुलत चाललो त्याच्यापेक्षा सर अत्यंत मला वाटतं फुलत गेलेले आहेत आणि त्याचा अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचा एक आदर्श कसा असावा नेमका तो आदर्श या ठिकाणी घालून दिलेला गेल्या दोन वर्ष गेल्या दोन दिवसापासून आम्ही पाहतोय. अत्यंत छप्पन भोग याला लाजवेल अशा प्रकारचं जेवण एखाद्या शिक्षकांच्या प्रशिक्षणामध्ये मिळतं. मी आयुष्यात पहिल्यांदा ऐकतोय आणि डोळ्याने नुसतं पाहतच नाही तर गेल्या दोन दिवसापासून ते उपभोगतोय.
लहू लक्ष्मण चव्हाण, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा धोंडरे, तालुका गेवराई. काल सकाळी दहा वाजता अगदी वेळेवर हे जिल्हास्तरीय टी ओ टी प्रशिक्षण सुरू झालं आणि काल सकाळपासून जे सुलभक या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्या प्रत्येक तासिकेला सर्व प्रशिक्षणार्थी जिल्हास्तराच्या या प्रशिक्षणामध्ये अगदी स्वखुशीने हिरिरीने त्यामध्ये सहभागी होत आहे आणि सर्व नियोजन या ठिकाणी डॉक्टर विक्रम सारुक सरांच्या नियंत्रणाखाली खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरण येत्या काळामध्ये आपण शालेय स्तरावर, माध्यमिक स्तरावर त्याची कशी अंमलबजावणी करायची आहे हे प्रशिक्षण जिल्हा स्तरावर आम्हाला मिळत आहे आणि हे अत्यंत चांगल्या पद्धतीने तालुका स्तरावर, माध्यमिक स्तरावरील ज्या शिक्षकांना आम्ही देणार आहोत ते नक्कीच उत्कृष्टपणे त्या ठिकाणी दिलं जाईल.
मी मी नवले मोतीराम कोंडीराम, गट शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी कार्यरत आहे. दिनांक सहा ते दहा या कालावधीत आम्ही लोणावळा या ठिकाणी सिंहगड इन्स्टिट्यूटला राज्यस्तरीय प्रशिक्षण घेतलेलं आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आलेले जे बदल आहेत ते बदल आपल्या शिक्षकापर्यंत पोहोचवण्याचं आणि या जिल्हास्तरीय शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी मार्गदर्शन आणि आलेल्या अभ्यासक्रमातले बदल हे समजावून आमच्या तासिका या ठिकाणी देत आहोत. यासाठी माननीय शाहरुख साहेब, कापसे मॅडम, त्याच पद्धतीने जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य नदाफ सर यांनीसुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आमचे जे सुलभक आहेत या सर्व सुलभकांनी जास्तीत जास्त अभ्यास करून आणि आपला अभ्या जो तासिका आहे ती जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत चांगल्या पद्धतीने कशी पोहोचेल या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
दिलीप अण्णासाहेब जमखंडे, अध्याप अध्यापक विद्यालय बीड, मी सुलभक आहे. जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई अंतर्गत प्राचार्य आदरणीय डॉक्टर इब्राहिम नदाफ साहेब, या प्रशिक्षण वर्गाचे प्रमुख आदरणीय शाहरुख साहेब आणि या कुलामध्ये उपस्थित असलेले सर्व प्रशिक्षणार्थी बंधू, जवळजवळ एकशे अठ्ठ्याऐंशी प्रशिक्षणार्थी या कुलामध्ये आहेत. आणि <clears throat> आमची जी टीम आहे, आम्ही लोणावळा या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला बारा विषयाचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि ते विषय आम्ही चांगल्या पद्धतीनं ग्रहण केल्यानंतर आज आपल्या या ठिकाणी जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावरचे सुलभक नेमण्यासाठी या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे बाराही विषय अतिशय दर्जेदार स्वरूपाचे विषय आहेत आणि ते नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस वैशिष्ट्ये असतील, अभ्यासक्रम कसा असावा, त्यानंतर अभ्यासक्रमामध्ये कुठली तत्त्व असतील, त्यानंतर पाठ्यपुस्तकं कशी असतील, त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा संदर्भ या पाठ्यपुस्तकामध्ये, या प्रशिक्षण वाचन साहित्यामध्ये आलेला आपल्याला दिसून येतो. आणि जेही बारा सुलभक आहेत, कापसे मॅडम असतील, त्यानंतर शाहरुख इसाक सर असतील, अनेक आमचे बारा मित्र असतील, त्या सर्वांनी अभ्यास पूर्ण करून इथं तासिकेचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कुलाचे प्रमुख आणि आपल्या जिल्ह्याचे प्रशिक्षण विभागाचे प्रमुख आदरणीय शाहरुख साहेबांच्या नेतृत्वाखाली वेळापत्रकाचं जे नियोजन आहे ते दोन्ही कुलासाठी आम्ही विशेष म्हणजे पहिल्या तासिकेपासून ते शेवटच्या तासिकेपर्यंत म्हणजे सहा वाजेपर्यंत, साडेसहा वाजतात आम्हाला इथून जायला, म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत प्रशिक्षण कसं दर्जेदार होईल आदरणीय शाहरुख साहेबांच्या नेतृत्वाखाली वेळापत्रकाचंही नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येकजण यामध्ये नुसतं व्याख्यान पद्धती न देता सुलभकांना, आम्ही जरी सुलभक असलो आणि जे जे प्रशिक्षणार्थी असतील ते उद्या भविष्यामध्ये जाऊन तालुका स्तरावर प्रशिक्षण देणार आहेत, त्यासाठी या ठिकाणी चर्चा, एल सी डी वेगवेगळ्या साधनांच्या माध्यमातून हे प्रशिक्षण कशा पद्धतीनं दर्जेदार होईल यासाठी आम्ही सर्वजण शाहरुख साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करीत आहोत.
तोत्रे डी डी अश्वलिंग विद्यालय पिंपळवंडी तालुका पाटोदा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जे काही प्रशिक्षण देण्यात येत आहे ते अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात येत आहे. या ठिकाणी जे काही व्यवस्था सरांनी जे उपलब्ध करून दिलेले आहे त्यामध्ये हॉल असेल किंवा त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था असेल, भोजन व्यवस्था असेल, ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आहे. आणि त्याच पद्धतीने आम्हाला या ठिकाणी जे ट्रेन केलं जात आहे ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ट्रेन केलं जात आहे की जेणेकरून आम्हाला तालुका स्तरावरती गेल्यानंतर निश्चितपणे तेथील इतर आमच्या शिक्षक बांधवांना चांगल्या पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्यासाठी या ठिकाणी आम्हाला अतिशय व्यवस्थितपणे ट्रेनिंग देण्यात येत आहे. त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत आणि निश्चितपणे याचे उपयोग आम्ही तालुका स्तरावरती चांगल्या पद्धतीने.